शिक्षक समायोजन चुकीचे केल्याप्रकरणी अक्कलकोटचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबळे यांना प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी कारणे दाखवा नोटीस काढून सात दिवसाच्या आत अहवाल पाठवावा असे आदेश दिले आहेत. त्यामुळे गट शिक्षणाधिकारी आरबळे यांच्या अडचणी मात्र वाढल्या गेल्या आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षक, शाळा बंद झालेले शिक्षकांचे समायोजन करताना अनेक शिक्षकांना कुणाचे नाव वगळून विनाकारण दुसऱ्याचे समायोजन केल्याचा आरोप गट शिक्षण अधिकाऱ्यांवर होत आहे. त्या अनुषंगाने शिक्षण विभागाने त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली आहे. गेल्या काही महिन्यात गट शिक्षण अधिकाऱ्यांचे चुकीच्या पद्धतीचे शिक्षकांचे समायोजन केल्याची तक्रार मागासवर्गीय शिक्षण संघटनेचे प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली आहे. त्याची दखल घेत प्राथमिक शिक्षणाधिकारी शेख यांनी प्रभारी गट शिक्षणाधिकाऱ्यांना सात दिवसाच्या आतमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षक समायोजन झालेले शिक्षकांचे कागदपत्र जिल्हा परिषदेकडे सादर करावे असे पत्र काढले आहे. प्रभारी गट शिक्षणाधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने शिक्षकाचे समायोजन केले. तपासणीत शंभर टक्के गैरप्रकार झाल्याचे समोर येईल. त्यामुळे प्राथमिक शिक्षण विभागाकडून दोषीवर कारवाई होईल अशी अपेक्षा मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष महांतेश कट्टीमनी यांनी व्यक्त केली आहे.
अक्कलकोट तालुका पंचायत समिती शिक्षण विभागात दोन वर्षापासून पदभार स्वीकारलेले पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे साहेब यांनी प्रत्येक शिक्षकांचे कामात अडथळा करत आहे.
मोठ्याने बोला.
बदली असू दे, कुठले थकीत पगार असू दे, वेतन असू दे, सगळ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अडथळा आणत आहे. आणि समायोजन करताना ज्यांचे समायोजनमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षक होते त्यांचे नाव काढून दुसऱ्यांचं नाव घालून समायोजन केलेलं आहे. असे अनेक वेळ केलेले आहे.
आता शिक्षण विभागाकडून काय सांगण्यात आलं आणि पुढची कारवाई काय होऊ शकते?
आता मी शिक्षणाधिकारी भेटून अर्ज अर्ज तक्रार दिलो. तक्रार दिल्यानंतर त्यांनी त्यांना सात दिवसाचा आत संबंधित समाप्रदेशांचा कागदपत्र ऑफिसला सादर करावे असं त्यांना नोटीस काढलेलं आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई चालू आहे. ह्याच्या अगोदर पण विनाकारण त्यांच्या अधिकार नसताना सुद्धा त्यांनी एकवीस शिक्षकांचं समायोजन केले होते. त्यावेळी समिती नेमून पण त्यांच्या चौकशी करण्यात आले. त्यामध्ये पण त्यांच्यावर काय कारवाईचा बडगा चालू आहे. आता सध्या शिवसाहेबांनी सही करून ठेवलं आहे, ते अजून बाहेर देणार. आणि विशेष म्हणजे काल पण माझ्याशी वाद झाला त्यांचा. मी ऑफिसमध्ये बसलो होतो, बसल्यानंतर आलेत बाहेरनं, मला म्हणले उठा. मी म्हणलो साहेब बसतील म्हणून मी उठलो, बसले. मला दुसऱ्या खुर्चीवर बसायला मी जर जात असताना मला म्हणलं बसायचं नाही, बाहेर चला. मी म्हणलो का बरं बाहेर चला? नाही बसायचं नाही, बाहेर जायचं. कारण काय म्हणलो मी? नाही मी ऑफिस माझं ऑफिस आहे, मी सांगतो तसं ऐकायचं. मी म्हणलो माझं कामानिमित्त आलो मी, काम झालं ना बाहेर चला. ही वागणूक ही बोलायचं पद्धत आहे का त्यांचा? बाहेर चला ही बोलायचं पद्धत आहे का?
ही सार्वजनिक ठिकाण आहे, शिक्षण विभाग म- कुठले पंचायत समिती.
तुमची मागणी काय आता?
हे बघा, असं बोलणं चुकीचं आहे.
हं.
हे असं बोलू नये. माझं म्हणजे काय, तुमच्या घरचं नाही आहे, ऑफिस सार्वजनिक आहे. सार्वजनिक ठिकाणी असं ब- बाहेर जावा ही बोलणं चुकीचं आहे. व एक अधिकारी आहे, अधिकारी अधिकारीप्रमाणे वागावा. त्याला सोडून त्यांनी अ, म्हणजे शिक्षकांना त्रास देण्याचं, कसं शिक्षकांचा अपमान करायचा हा हेतूने त्यांचं कामकाज पुढील चालू आहे. ही आम्ही खपून घेणार नाही. मागासवर्गीय शिक्षक संघटना कदापि त्यांना सोडणार नाही आणि त्यांच्या विरोधात आम्ही असं तक्रार करतच राहणार. त्यांनी इथून जाऊपर्यंत नाहीतर त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत सोडणार नाही.